महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागामार्फत राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत वीस मार्च जागतिक मौखिक आरोग्य दिनाचे औचित्य साधून आज दिनांक चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी शहापूर उपजिल्हा रुग्णालय येथे जागतिक मौखिक आरोग्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. शहापूर उपजिल्हा रुग्णालयातर्फे भव्य जनजागृती रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. सदर रॅली ही शहापूर उपजिल्हा रुग्णालयापासून शहापूर पंचायत समिती, शहापूर बस स्थानकापासून ते जगद्गुरू संत तुकाराम महाराज चौकापर्यंत रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. सदर रॅलीचे रॅलीमध्ये शहापूर उपजिल्हा रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर अलिशाक शिंदे, प्रशासकीय अधिकारी डॉक्टर गजेंद्र पवार, दंतशल्य चिकित्सक डॉक्टर मनीषा माले तसेच सर्व रुग्णालयीन अधिकारी, कर्मचारी व नर्सिंग विद्यार्थी यांचा समावेश या रॅलीमध्ये होता. जनजागृती रॅलीमध्ये तंबाखू जनजागृतीचे फलक हातात घेऊन तंबाखूच्या दुष्परिणामाच्या विविध घोषणा देण्यात आल्या. रॅलीची सांगता तंबाखू विरोधी शपथ घेऊन करण्यात आली. न्यूज रिपोर्टर दीपक चंदे, MASHALNEWSNetwork.
तंबाखूचा घास, तंबाखूचा घास, तंबाखू सोडा, तंबाखू सोडा.
कर्करोग टाळा.
सशक्त भारताचा एकच नारा, तंबाखूला देऊ नका थारा. सशक्त भारताचा एकच नारा,
तंबाखूला देऊ नका थारा.
तंबाखूचा घास, तंबाखूचा घास.
जीवनाचा नाश. डॉक्टर श्रीरंग जाधव, एन एच एमचे डेंटलचे डेंटल सर्जन आहेत.
आज जागतिक मौखिक आरोग्य दिन आहे, त्या संदर्भात मॅडम आपण काय सांगाल?
Happy mouth is a happy mind हे अ, जागतिक मौखिक आरोग्य दिनाचं थीम आहे. त्या अनुषंगाने आज आम्ही रॅली काढलेली आहे.